shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या आणि पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे आणि या वर्षाची पहिली पौर्णिमा म्हणजे पौष महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला पौष पौर्णिमा, त्याचबरोबर shakambharipornima देखील म्हणतात. आणि ह्या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. त्यामुळे हे दोन दुर्मिळ योग एकाच दिवशी आलेत. त्यामुळे जर या विशेष योगामध्ये जर आपण दान केलं, त्याचबरोबर विशेष उपाय केले, विशेष सेवा केल्या तर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकट, सर्व त्रासांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला रात्री घराबाहेर ही एक वस्तू फेकून द्यायची आहे, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, त्यापासून मुक्तता मिळणार. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार पौष महिन्याची पौर्णिमा तिथी चोवीस जानेवारी रोजी रात्री नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी प्रारंभ झाली होती आणि पंचवीस जानेवारी म्हणजे आज रात्री अकरा वाजून तेवीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी समाप्त होईल. पौष पौर्णिमेच्या दिवशी स्नान, दान आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर आजच्या दिवशी सत्यनारायणाचे व्रत तसेच व्रताच्या कथेचे पठण किंवा श्रवण करण्याला सुद्धा खूपच महत्त्व दिलं गेलेलं आहे. आज दोन दुर्मिळ योग एकत्र आहेत. एक तर आज आहे shakambharipornima आणि त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग आहे. अशा शुभ योगांमध्ये जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता हे मिळत असते. कारण पौर्णिमा तिथीला असं म्हटलं जातं की साक्षात माता लक्ष्मी ह्या भूतलावर असते आणि जो पण व्यक्ती माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्याच्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व दोष हे साक्षात माता लक्ष्मी दूर करत असते. आणि त्याचबरोबर आज आहे गुरुपुष्यामृत योग. गुरुपुष्यामृत योगामध्ये आपण जे पण चांगलं कार्य करतो त्याच्यामध्ये नेहमी वाढ होते. तो जर तुम्हाला सोनं शक्य नसेल खरेदी करण्याला तर किमान दहा रुपयाची हळद तरी आवर्जून तुमच्या घरामध्ये घेऊन या. सोन्यापेक्षाही मौल्यवान आहे ही हळद. तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमच्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग मोकळे हे झालेले आहेत. हे तर मी तुम्हाला ह्या दिवसाचं महत्त्व सांगितलं, पण आजच्या दिवशी जी आहे आपल्याला काही विशेष उपाय देखील करायचे आहेत. कारण बऱ्याचदा काय होतं, आपण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. पैसा तर आपल्या घरामध्ये खूप येतोय, पण आलेला पैसा जो आहे तो आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. विनाकारण भांडणं होत आहेत, कलह होत असतील, की आपल्या घरामध्ये काही दोष असतील, आपल्यामध्ये काही दोष असतील, तर अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर ह्या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये आपल्याला मदतही मिळत असते. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा. तर ह्या उपायाकरता आपल्याला थोडंसं खडे मीठ लागणार आहे, कारण खडे मीठ जे आहे ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता आहे हे दूर करण्याचं काम खडे मीठ करत असतं. आणि त्याचबरोबर आपल्याला पिव थोडीशी पिवळी मोहरी लागणार आहे. पिवळी मोहरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य आहे ते दूर करण्याचं काम हे करत असतं. म्हणून ह्या दोन वस्तू ज्या आहेत आपल्याला ह्या उपायाकरता लागणार आहेत. ह्या दोन्ही वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घरा घ्यायच्या आहेत आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायच्या आहेत. पण फिरवताना आपल्या हातामध्ये घंटा घ्यायची, घंटानाद करायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला जय राम श्रीराम जय जय राम ह्या विजय मंत्राचा निरंतर जप करत आपल्या घरामध्ये घंटानाद करत करत जे आहे संपूर्ण घरभर तुम्ही हे फिरवायचं. तुम्ही विजय मंत्राचा जप करू शकतात किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे बोलू शकतात किंवा तुम्ही श्री गुरुदेव दत्त, तुम्हाला जो मंत्र येतो त्या मंत्राचा निरंतर जप करत संपूर्ण घरामध्ये आपल्याला ह्या दोन वस्तू फिरवायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर येऊन उभं राहायचं आणि मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला ह्या सात वेळा वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत. आणि ओवाळताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या दोन वस्तूंबरोबर माझ्या घरामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व संकट, सर्व दोष, सर्व दारिद्र्य, कोणत्याही प्रकारची नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल, करणीबाधा असेल, नजर दोष असेल, जे पण असेल ते ह्या दोन वस्तूंबरोबर मी माझ्या घरातनं बाहेर काढून टाकलेलं आहे. आणि ह्या वस्तू नेऊन आपल्या घरापासून थोडं लांब आपल्याला टाकायचं आहे. फक्त टाकताना काळजी एवढी घ्यायची आहे की ह्याच्यावर कोणाचा पाय पडला नाही पाहिजे, असं आपल्याला एका कोपऱ्यामध्ये किंवा रस्त्याच्या कडेला टाकून द्यायचं आहे, जेणेकरून कोणालाही आपल्यामुळे त्रास झाला नाही पाहिजे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे आणि हा उपाय आपल्याला रात्री करायचा आहे. तुम्ही करून तर बघा, तुमच्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण दोष आहे, जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होऊन तुमच्या घरामध्ये धन येण्याचे, तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये तुम्हाला यश मिळायला सुरुवात होईल. कारण जिकडे नकारात्मकता नसते तिकडे नेहमी माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. म्हणूनच प्रत्येकाने हा अतिशय प्रभावी असा उपाय आहे तो आजच्या दिवशी करायचाच करायचा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.